भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अकलूज नगर परिषद नगराध्यक्ष उमेदवार सौ पूजाताई कोथमिरे यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI या ठिकाणी असणाऱ्या सर्व महायुतीतल्या घटक पक्षांनी मिळून आज भरलेला आहे आणि निश्चित मला विश्वास आहे, या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या सगळ्यांशी चर्चा करूनच या ठिकाणी अकलूजचा उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे आहेत पूजाताई कोथमिरे या ठरलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आमच्यासोबत मी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, तालुका अध्यक्ष, त्यांचे जिल्हा अध्यक्ष सगळ्यांचं अभिनंदन करतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अकलूज नगर परिषदेमध्ये आमची युती झालेली आहे आणि पूर्ण ताकदीने या महायुतीचे उमेदवार पूजाताई कोथमीर यांना निवडून आणण्यासाठी सर्व शिवसेना, RPI सर्व पदाधिकारी मिळून निश्चित विजयी पताका या ठिकाणी फडकू. आणि अकलूजमध्ये या ठिकाणी मी शिवसेनेच्या तालुका अध्यक्षांचा त्यांनी पुढाकार घेतला, सत्यजित सपकाळ असतील, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे शहराध्यक्ष महेशराव असतील, सगळ्यांनी मिळून आपण एका विचाराची मंडळी आहोत. आणि अकलूजमध्ये या ठिकाणी इथल्या असणाऱ्या दहशतमुक्त वातावरणाला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी, दहशतीला वाचा फोडण्यासाठी शिवसेना आमच्यासोबत आलेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना बाकी सगळे, मी त्यांचं खूप अभिनंदन करतो की एक सकारात्मक निर्णय झाला आहे आणि पूर्ण ताकदीने या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. आम्ही सगळे एका ठिकाणी आहेत, त्यामुळे निश्चित आमचा मोठा विजय या नगरपालिकेत झालेला दिसेल.
महायुतीतील जे शिवसेना असेल, RP असेल, PRP असेल, यांना किती जागा देण्यात आली महायुतीतील?
शिवसेनेसाठी आता उमेदवार सगळी आमची यादी बाहेर पडेल एकदा फॉर्म स्क्रुटिनी वगैरे सगळे होऊन, परंतु आमच्या सगळ्यांचे या ठिकाणी आम्ही असं ठरवलं की जागा वाटप विषय जो आहे याच्यापेक्षा नगराध्यक्ष आणि बाकी सगळे जे आहेत हे सगळे एकमेकाचे आहेत, सगळे आम्ही एकच आहे, त्याच्यामुळे कोण कोणाचे आहे, आमचे उमेदवार त्यांचे, त्यांचे उमेदवार आमचे, त्याच्यामुळे तो विषय गौण आहे. आमचं ठरलेलं आहे दहशतमुक्त अकलूज करायचं आहे, त्यामुळं सगळ्यांनी एकीने लढायचं ठरलं आहे. आमच्या उमेदवाराच्या आता यादी थोड्या वेळाने तुम्हाला आम्ही देऊ.
नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत त्याची जाती जर आपण हे केलं तर त्यांची अल्पसंख्याक आहे, संख्येनं कमी आहे.
नाही, मुळात या ठिकाणी उच्च शिक्षित, सुसंस्कृत एक अधिकारी असणाऱ्या परिवारातील या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवार आम्हाला भेटल्यात, त्यामुळे या ठिकाणी या तालुक्यामध्ये खोटा जातीचा दाखला घेऊन लढणारी लोकं आहेत, परंतु खरे SC या ठिकाणी वंचित राहिले नाही पाहिजे. त्यामुळं आम्ही सगळ्यांना संख्येचा विषय नाही,
संख्येनं जास्त असलेल्यांना.
डावलून ही ज्यांची संख्या कमी आहे त्यांना उमेदवार दिल्याचा फटका बसेल का?
नाही, मुळात नाही, मुळात या ठिकाणी स्पष्ट सांगतो की सगळ्यांशी चर्चा करूनच उमेदवार ठरलेला आहे. त्याच्यामुळं खाली उमेदवार सगळ्या समाजाचे आहेत ना. नगराध्यक्षाचा उमेदवार उच्च शिक्षित, एक सुसंस्कृत परिवारातला आणि मुळात शैलेश कोथमिरे साहेबांसारखा एक कर्तृत्ववान अधिकारी ज्यांनी यांनी बुडवलेली जिल्हा बँक वर काढली, कधी त्या ठिकाणी सुईच्या टोका एवढाही त्यांच्यावर कधी डाग नाही, अशा शैलेश कोथमिरे साहेबांच्या परिवारातला उमेदवार आम्हाला भारतीय जनता पार्टीला भेटला आहे. मी कोथमिरे परिवाराचे खूप अभिनंदन करतो की त्यांनी अकलूजच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांच्या डोक्यामध्ये प्लॅन आहेत अकलूज कसं विकसित करायचं, आणि आमच्या डोक्यामध्ये प्लॅन आहेत की अकलूज विकसितही झालं पाहिजे आणि दहशतमुक्तही झालं पाहिजे. त्याच्यामुळं 100% या ठिकाणी आपण घाई करू नका, सगळ्या गोष्टी हळूहळू बाहेर येतील. आमचे उमेदवार, या उमेदवाराची यादी, अंतिम यादी जी आहे, आता फॉर्म भरलेले आहेत, पुढच्या 2 तासामध्ये आमची प्रिंटेड कॉपी तुमच्या हातात येईल, कोणत्या वॉर्डामध्ये कोणता उमेदवार असेल.
शिवसेनेला जागा देताना भाजप कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही का? ते नाराज होतील कसं काय?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा लढणारा असतो. या ठिकाणी कार्यकर्ता हा त्या ठिकाणी एक कमिटमेंटसाठी काम करत असतो. त्याच्यामुळं अन्याय वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत या विषयाची तुम्ही चर्चा करू नका. अकलूजकरांचं ठरलेलं आहे की अकलूज विकसित झालं पाहिजे आणि दहशतमुक्त झालं पाहिजे. त्याच्यासाठी जे जे करता येईल, जो जो त्याग करता येईल तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे आणि जो जो त्याग करता येईल तो शिवसेनेने केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी एक आहे. आम्ही राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब, भाजपा शिवसेनेची जी नॅचरल अलायन्स आहे, नॅचरल म्हणजे नैसर्गिक युती आहे, त्याला धरून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी युती केलेली आहे. त्यामुळं बाकी सगळे गौण विषय आहेत. मुळात आम्हाला या अकलूज शहराला पहिल्यांदा असं होतं की पॅनल टू पॅनल फाईट होती आहे. ज्या अकलूजमध्ये यांच्या दहशतीमुळं कधी पोलिंग एजंट भेटत नव्हते, त्या अकलूजमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी इतक्या ताकदीने लढते, महायुती ताकदीने लढते, याचा एक आनंद आहे. आणि मी सगळ्या आमच्या अलायन्समधल्या, महायुतीमधल्या सगळ्या पक्षाचं अभिनंदन करतो की त्यांनी आमच्यासोबत सगळ्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, तेही सांगतील की पूर्ण ताकदीने आमचं लढायचं ठरलेलं आहे. बाकी आमच्या उमेदवाराची यादी आपल्यापर्यंत लवकरच येईल.
अकलूज नगर परिषदेसाठी महायुतीचं विजन काय असणार आहे आणि अकलूजच्या मतदारांना तुम्ही काय आव्हान देता?
नाही, अकलूजच्या मतदारांना मी विनंती करतो, आज अकलूजमध्ये जर बघितलं तर MPSCच्या मुलांसाठी एक चांगलं स्पर्धा परीक्षा केंद्र आम्ही सुरू करणार आहे. अकलूजमध्ये माता भगिनींसाठी, लहान लेकरांसाठी किंवा वृद्ध मंडळींसाठी चांगले गार्डन्स वेगवेगळ्या ठिकाणी असावेत, त्याचा आमचा प्लॅन आहे. अकलूजमध्ये सामान्य जनतेला त्या ठिकाणी मोकळा श्वास घेता यावा, दहशतीचं वातावरण नसावं. अकलूजमधले व्यापारी जे आहेत ते दहशतीमध्ये आहेत. काय परिस्थिती आहे गाळेधारकांची?
पोट भाडेकरू जे आहेत, जे नगरपालिकेच्या गाळ्यात आहेत, जे बाजार समितीच्या गाळ्यात आहेत, त्या पोट भाडेकरूंना यांनी ज्या पद्धतीने त्रास दिला आहे, आमच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट असेल की जो पोट भाडेकरू आहे त्यालाच आम्ही येत्या काळामध्ये ते गाळे भेटले पाहिजे याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे.